जत शहर व तालुक्यातील कृषी दुकानातून युरियाची कृत्रिम टंचाई, दुकानातून जादा दराने विक्री, कारवाई करण्याची अनेक शेतकऱ्यांनी केली मागणी. जत शहर व तालुक्यातील अनेक कृषी दुकानातून युरियाची कृत्रिम टंचाई दाखवून कृषी दुकानदार मोठ्या प्रमाणात जादा दराने युरियाची विक्री करताना दिसत आहेत. अनेक शेतकरी कृषी दुकानाकडे हेलपाटा मारूनसुद्धा युरिया मिळत नाही. याबाबत अनेक कृषी दुकानदारांनी जत पंचायत समितीच्या कृषी विभाग व जत येथील कृषी विभागाशी तक्रारी केल्या आहेत. मात्र याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सांगलीतील जिल्हाधिकाऱ्यांनीसुद्धा याची चौकशी करून कारवाई करावी असे आदेश यापूर्वीच दिलेले आहेत. मात्र जत तालुक्यात या आदेशाला कृषी दुकानदार केराची टोपली दाखवताना दिसत आहेत. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती शेतकरी आपली शेती या तालुक्यामध्ये करत असताना कृषी दुकानदार मात्र युरियाची कृत्रिम टंचाई दाखवून शेतकऱ्याला युरिया देत नाहीत. याबाबत अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. मात्र याकडे कृषी विभाग जाणून करून दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या युरिया दुकानदाराची झाडाझडती करून त्यांचे जे साठे आहेत ते साठे उद्ध्वस्त करून शेतकऱ्याला युरिया देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे उपप्रमुख शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. अन्यथा जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करू असे मागणी त्यांनी यावेळी केली असून तातडीने युरिया देण्याची व्यवस्था शेतकऱ्यांना करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.